हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघणार आहोत आई आणि बाबा रिटायर होत आहेत याचा सत्तावीस जानेवारीचा एपिसोड रिव्ह्यू. शुभा किचनमध्ये आवरत असते, तेवढ्यात तिथे सीमा येते आणि मनातल्या मनात बोलू लागते, आई अजून जाग्या कशा, मगासपासून काम चालू आहे त्यांचं, केव्हाची आवराआवर, सौ सरबत पिऊन तर आता बराच वेळ झाला आहे त्यांना, अजून काहीच परिणाम कसा जाणवत नाही औषधाचा. तेवढ्यात तेवढ्यात शुभा मागे बघते आणि बोलते, काय गं? तेव्हा सीमा बोलते, आई तुम्ही बऱ्या आहात ना? तेव्हा शुभा बोलते, मला काय झालं आहे, मी ठीक आहे. तेव्हा सीमा बोलते, नाही तुम्ही थकल्यासारखं दिसतायत ना. तेव्हा सीमा बोलते, दिवसभर डान्सची प्रॅक्टिस, परत हे कामं, तुम्ही दमला असाल ना, एक काम करा, तुम्ही जा आराम करा, मी करते ही सगळी कामं. तेव्हा शुभा बोलते, अगं आराम काय, आता संगीत सुरू होईल. तेव्हा शुभा बोलते, नाही गं मी ठीक आहे, आणि तुमचं काय, तुमचा बसला का डान्स? तेव्हा सीमा बोलते, हो आमचा बसला डान्स. तेव्हा शुभा बोलते, आणि समीर कुठे? तेव्हा सीमा बोलते, ते लाईटवाल्यांकडनं लाईटचं काम करून घेत आहेत, पण आई तुम्ही ठीक आहात ना? तेवढ्यात भाऊंचा येशा येशा आवाज येतो. तेवढ्यात सीमा तेव्हा तेवढ्यात शुभा बोलते, यश भाऊ आले वाटतं. तेव्हा सीमा बोलते, हो तुम्ही जा, मी बाबांना पाठवून देते. तेवढ्यात शुभा गेल्यावर सीमा मनातल्या मनात बोलते, प्रियाने दिलेली गोळी तर मी टाकली होती सरबतात, ती म्हटली होती एक एक गोळी टाक, मी टाकली होती, तरीही यांना कसं काही झालं नाही. इकडे यशवंत डान्सची प्रॅक्टिस करत असतो. गोल गोल फिरता फिरता त्याला थोडेसे चक्कर आल्यासारखे होतात आणि ते बेडवर बसतात. तेवढ्यात सीमा बघते आणि सीमाला वाटतं नशीब यांच्यावर तरी झालं आहे काहीतरी इफेक्ट, आणि ती जोरात मध्ये जाते आणि बोलते, बाबा. तेव्हा सीमा बोलते, बरे आहात ना तुम्ही, बरं वाटत नाही का तुम्हाला, चक्कर येत आहेत का? तेव्हा यशवंत बोलतो, हां तेवढंच बाकी राहिले. तेवढ्यात सीमा बोलते, नाही नाही तुम्ही एक काम करा, तुम्ही आडवे करा, तुम्हाला बरं वाटेल. तेव्हा यशवंत बोलतो, अगं आडवा कसला? तेव्हा यशवंत बोलतो, तुझी सासू माझ्या मागे हंटर घेऊन लागली, सकाळपासून नाच नाच नाच, आता हा नाच पूर्ण झाल्याशिवाय मला काय ब चैन पडणार नाही. तेव्हा सीमा बोलते, अहो पण बाबा तुम्हीच तर बोलला होतात ना तुम्हाला चक्कर येते म्हणून. तेव्हा यशवंत बोलतो, चक्कर नाही गं, हा डान्स सोडला ना तर कसलाच त्रास नाही मला. तेव्हा यशवंत बोलतो, भलं मला सांग तू का अशी लगबगीने लगबगीने धावत धावत आलीस? तेव्हा सीमा थोडी अडखळते आणि बोलते, हां ते तुमचं मित्र आला आहे ना भाऊ, ते सांगायला आली होती. तेव्हा यशवंत बोलतो, भाऊ आलाय, अरे आधीच सांगायचं नाही का? तेव्हा यशवंत बोलतो, गेली चक्कर बिक्कर गेली, भाऊ रे भाऊ आलो रे, असं म्हणून यशवंत बाहेर जातो. तेव्हा यशवंत गेल्यावर सीमा म्हणते, यांच्यावरही परिणाम नाही आणि आईवरही नाही, म्हणजे गोळीतच काहीतरी काहीतरी प्रॉब्लेम होता, पण नाही असं नाही होणार की हे दोघी सरबत प्यायलेच नाही. इकडे मिठू स्वीटीला विचारत असते, तुला चक्कर येत आहे का स्वीटी? खूप दमलीस ना तू? हा मक्या पण ना परफेक्शनिस्ट पाहिजे असतो त्याला, त्याच्यामुळे खूप नाचवलं ना तुला. ऑलरेडी एवढी गडबड चालली, मेहंदी हळद झाली, त्यात आज तू खूप दमली असशील ना, आजच नेमका विकनेस आला माझ्या स्वीटूला. तेव्हा स्वीटू बोलते, संगीत. तेव्हा स्वीटू बोलते, आज संगीत आहे, आणि उठते. तेवढ्यात मिठू बोलते, अगं अगं बस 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 तू.
तेव्हा मिठू बोलते, हो बाळा आज संगीत आहे, पण थोडा वेळ आहे अजून, तोपर्यंत तू आराम कर, काही टेन्शन घेऊ नको, मी येते तुला बोलवायला आणि मक्याचं तर अजिबात टेन्शन घेऊ नको. तेव्हा स्वीटू बोलते आराम. तेव्हा मिठू बोलते तुला पाणी हवं आहे का? तेव्हा स्वीटू बोलते हां पाणी चाहिए. तेव्हा स्वीटू मी तेव्हा मिठू बोलते थांब देते. तेव्हा स्वीटू बोलते नाही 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 मैं लेती हूँ. तेव्हा स्वीटू बोलते उठते आणि मिठू बोलते की थांब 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 तू बस, अजिबात उठू नको, तू इथे बस, मी पाणी आणते, थांब लगेच आले. इकडे संगीतमध्ये यशवंत आणि शुभा पाहुण्यांचं स्वागत करत असतात. तेव्हा सीमा त्यांना विचारते, आई आणि बाबा तुम्ही बस बरे आहात ना? तेवढ्यात मिठू बोलते, आई बाबा बसा तुम्ही, आपण सुरू करतोय लगेच. प्रोग्राम सुरू होतो. शमू अँकरिंग करते आणि सगळ्यांचं इंट्रोडक्शन करून देत असते. तेवढ्यात ती बोलते की मला सांगा मग आज पहिला परफॉर्मन्स कोणाचा होणार आहे? तेव्हा सगळे बोलतात नवरा नवरी, कोणी बोलतं कोणी बोलतं समीर आणि सीमा. तेव्हा सगळे जोरजोरात ओरडतात शुभा आणि यशवंत. तेव्हा तेव्हा शनू शमू बोलते की चला तर मग आजचा पहिला परफॉर्मन्स होणार आहे यशवंत काका आणि शोभा मावशीचा. आणि मग शमू बोलते की पहिला परफॉर्मन्स तुमचाच झाला पाहिजे आणि जोरात ओरडते शुभा मावशी आणि यशवंत काका. तेव्हा शुभा आणि यशवंत स्टेजवर डान्ससाठी येतात आणि त्यांचं पहिलं गाणं असतं गोमू संगतीनं माझ्या तू येशील का. तेव्हा सीमा आश्चर्याने बघतच असते की यांना काही झालं का नाही म्हणून. इकडे स्वीटूला खूप झोप येत असते आणि ती मकरंदच्या खांद्यावर डोकं ठेवते. तेव्हा मकरंद बोलतो, काय गं अगं झोपतेस काय, अगं झोपतेस काय, बघ ना काय परफॉर्मन्स देत आहेत आईबाबांचा, बघ ना डान्स, आणि झोपतेस काय स्वीटू. स्वीटू बोलते झोप सोने दो ना मकरंद. यशवंत आणि शुभाचा परफॉर्मन्स झाल्यानंतर यशवंत शुभाला एक गुलाबाचं फूल देतात आणि सगळे टाळ्या वाजवतात आणि बोलतात की खूप छान डान्स केला तुम्ही. तेव्हा सीमा शंकेने बघतच असते की यांना झालं कसं नाही काय अजून. तेव्हा शमू बोलते सगळ्यांचं या डान्सची सुरुवात तर कार्यक्रमाची सुरुवात तर एकदम भन्नाट झाली आहे, मावशी आणि काका you proud of me. तेव्हा शमू बोलते आता ह्या सगळ्यांना सांगायला काही हरकतच नाही की डान्सची कोरिओग्राफी मी केली आहे. तेव्हा सगळे शमूचं कौतुक करतात. तेव्हा शमू बोलते आता कोण बरं, आता कोण येत आहे? हां तर आता येत आहे बिग ब्रदर आणि त्याची बेटर हाफ म्हणजे सीमा वहिनी. तेव्हा सीमा आणि समीर स्टेजवर येतात. सीमा आणि समीरचं गाणं असतं गुलाबाची कळी. समीर सीमाचा डान्स कंप्लीट होतो, त्यांचेही सगळं टाळ्या वाजून कौतुक करतात. तेव्हा शमू स्टेजवर येते आणि बोलते वा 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 कमाल परफॉर्मन्स झाला, कमाल, give them a big hand peoples. पण तरी सीमाला काही कौतुक नसतं, ती तिच्याकडे शंकेने बघत असते. बाबांकडे पण बघते, बाबा तर खूप चांगले टाळ्या वाजवत होत असतात. तेव्हा शमू बोलते आता तुमच्यासमोर सादर होणार आहेत आजचं स्पेशल कपल मक्या सॉरी सॉरी मकरंद दादा आणि स्वीटी वहिनी. तेव्हा मकरंद बोलतो हो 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 अगं स्वीटी झोपतेस काय, अगं आपल्याला स्टेजवर जायचं आहे, आपलं नाव अनाऊन्स झालं आहे, आपण प्रॅक्टिस केली एवढी. तेव्हा सगळे बोलतात चला चला. तेव्हा मकरंद बोलतो हो हो अगं स्वीटी चल ना. तेव्हा स्वीटी बोलते मकरंद सोने दो ना. तेव्हा मकरंद बोलतो चल ना, ही काय झोपायची वेळ आहे का, चल सगळे बघतायत, चल पटकन. तेव्हा तो स्वीटीला कसं बसं उठ उठवून घेऊन जातो.
तेव्हा मकरंद आणि स्वीटी स्टेजवर येतात. तेव्हा मकरंद आणि स्वीटीचं गाणं असतं, स्वप्न चालून आले बघता बघता. पण स्वीटी जरा गोंधळल्यासारखीच डान्स करत असते, तिला चक्कर येत असतात. तेवढ्यात शुभा आणि यशवंत तिच्याकडे बघतो शंकेने, पण तसंच ते दोघं डान्स करत असतात. सीमा तिच्याच चिंतेमध्ये असते की काय चाललंय हे, का कोणावर अफेक्ट झाला नाही. स्वीटी आणि मकरंदचा डान्स संपतो आणि स्वीटीला मकरंद कसा बसा सावरून घेतो. सगळे टाळ्या वाजवतात. ते खाली आल्यावर शमू स्टेजवर येते आणि बोलते, वा वा वा, एकदम रोमॅन्टिक परफॉर्मन्स झाला आहे, इतनी क्यूट परफॉर्मन्स के लिए तालियां तो बनती है यार. तेव्हा शमू बोलते, आणि आता इथे येणार आहेत मिताली ताई, जीजू आणि एक लिटल गर्ल शमिका. तुम्हाला मी सांगते, मी शमिका. तेव्हा सगळे बोलतात, चा सगळे कौतुक करायला लागतात. तेव्हा शमिका बोलते, काय एवढ्याच टाळ्या, टाळ्या वाजवा टाळ्या, आणि सगळे त्यांचे कौतुक करतात. तेव्हा ते स्टे तिघं स्टेजवर येतात आणि त्यांचं सॉन्ग असतं, अशा गोड गोजिरीला साजिरा पाहिजे, आणि एकदम भन्नाट डान्स त्यांचा होतो. तेव्हा त्या तिघांचा डान्स होतो आणि सगळे त्यांचे कौतुक करतात. तेवढ्यात ते तिघंजणं स्टेजवरून खाली येतात आणि पूर्ण किल्लेदार फॅमिलीला स्टेजवर ओढून घेऊन जातात. तेव्हा स्टेजवर सगळ्यांचा एक डान्स होतो, साजिरी गोजिरी जोडी आहे ही. तेव्हा स्टेजवर डान्स करत असताना समीरला फोन येतो आणि समीर तिथून बाहेर निघतो. तेव्हा समीर फोन उचलतो, त्याच्या मित्राचा असतो आणि बोलतो, काय म्हणाले रे हिमेशभाई? तेव्हा त्याच्या मित्राला बिलकुल आवाज येत नसतो. तेव्हा समीर बोलतो, हॅलो, तुझा आवाज खूप क्रॅक होतोय. तेव्हा त्याचा मित्र बोलतो, अरे आवाज येतोय का? तेव्हा समीर फोन ठेवतो. इकडे स्टेजवर यांचा डान्स चालूच असतो. सीमा स्वीटीला पकडून डान्स करत असते. तेव्हा स्वीटी सीमाचा हात झिडकते आणि बोलते, स्टॉप स्टॉप, जोरात ओरडते. इकडे पुन्हा समीरला त्याचा मित्र फोन करतो आणि बोलतो, अरे अरे आता आवाज येतोय का? तेव्हा समीर बोलतो, हो येतोय आता, काय म्हणाले सांग ना. तेव्हा त्याचा मित्र बोलतो, हिमेशभाई हो म्हणाले. तेव्हा समीरच्या जीवात जीव कुठे येतो. तेव्हा त्याचा मित्र म्हणतो, मी घेईल सगळं सांभाळून, डोंट वरी. तेव्हा समीर बोलतो, खरंच यार, मनापासून thank you. तेव्हा समीर बोलतो, मी फोन ठेवू का रे? नाही, अजून मी जोशात नाचणार आहे आज, कारण की संगीत सुरू आहे. इकडे स्वीटी एकदम गोंधळलेली एकदम झोपेत असते आणि बोलते की अभी बस हुआ डान्स, किसकी किसकी शादी है. तेव्हा सगळे स्वीटीकडे शंकेने बघतच असतात. तेव्हा शुभा बोलते, स्वीटी, आणि तिथेच एपिसोड संपतो.